ओम श्री गुरुदेव दत्त. नमस्कार मित्रांनो, तुमचे ओम श्री गुरुदेव दत्त या चॅनलमध्ये मनापासून स्वागत. गुरुकृपा म्हणजे काय? तर आयुष्यात येणारे अनेक संकटे आपल्याला नकळत टळून जातात. ते टळलेलं संकट म्हणजेच गुरुकृपा. गाडीवरून जाताना कुणाचा धक्का लागून पडता पडता आपण स्वतःला सावरतो, ते सावरणं म्हणजेच गुरुकृपा. एक वेळचे जेवणाचे वांदे असताना मिळालेले दोन वेळचे पोटभर जेवण म्हणजेच गुरुकृपा. कोळसेला दुःखरूपी डोंगराला पेलण्याची जी ताकद आपल्याला निर्माण होते ती ताकद म्हणजेच गुरुकृपा. आता सर्व संपलं असं वाटत असताना पुन्हा उठून विश्व निर्माण करण्याची नवी उमेद उत्पन्न होणे, ती उमेद म्हणजे गुरुकृपा. अडचणींमध्ये सर्व साथ सोडून गेले असता तू लढ, आम्ही आहोत तुझ्यासोबत, हे गुरुबंधूंचे शब्द म्हणजेच गुरुकृपा. प्रसिद्धीच्या शिखरावर असताना तेथूनच हवेत ना उडता पाय जमिनीवर ठेवणे म्हणजेच गुरुकृपा. पैसा, गाडी, बंगला मिळणे म्हणजे सद्गुरुकृपा नव्हे, ते नसताना आयुष्यात असलेले समाधान म्हणजेच गुरुकृपा. मित्रांनो, तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.